नमस्कार मित्र हो, मागील काही दिवसापासून आपण निवडणुकीच्या कामांवरती वेगवेगळे व्हिडिओज बनवत आहोत आणि हे सगळे व्हिडिओ निवडणुकीमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांना उपयोगी पडणार आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मतदानाच्या दिवशीची प्रत्यक्ष अरेंजमेंट आपल्याला काय करायची आहे, नियोजन काय करायचं आहे. हे नियोजन या ठिकाणी जी पोलिंग पार्टी आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. प्रिसाइडिंग ऑफिसर, त्यानंतर polling officer 1, polling officer 2, polling officer 3 यांच्यासाठी, तसेच सेक्टर ऑफिसर जे आहेत त्यांनासुद्धा ही माहिती असणं गरजेचं आहे. आणि यासाठी आपण आज पाहणार आहोत की मतदानाच्या दिवशी प्रत्यक्ष आपल्याला काय करावं लागतं. तर सुरुवात करूया आपण की या ठिकाणी आपली जी नियुक्ती होती ती नियुक्ती झाल्यानंतर आपण जी पोलिंग पार्टी आहे किंवा या पोलिंग पार्टीमध्ये महत्त्वाचे या ठिकाणी जे अधिकारी आहेत ते कोणते आहेत. तर इथं आपण पाहू शकतो की प्रिसाइडिंग ऑफिसर हा अतिशय महत्त्वाचा किंवा ज्याला आपण केंद्र प्रमुख म्हणतो तो अधिकारी आहे आणि त्याच्या हाताखाली किंवा त्याच्यासोबत काम करण्यासाठी या ठिकाणी पोलिंग ऑफिसर 1, पोलिंग ऑफिसर 2 आणि मतदान अधिकारी 3 अशा प्रकारचे 3 अधिकारी आहेत. आणि यांची जी कार्य आणि जबाबदारी आहे ती या ठिकाणी विशेष आहे, ती सुद्धा आपण पाहणार आहोत. तर ही जी पार्टी आहे याला आपण काय म्हणतो, पोलिंग पार्टी, किंवा हे सगळे या ठिकाणी काय करतात, मतदान घेत असतात. आता याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी अजून जो कर्मचारी आहे तो असतो आणि तो कर्मचारी म्हणजे एक सेक्युरिटी पर्सोनेल किंवा एक सेक्युरिटी गार्ड किंवा एक पोलीस या ठिकाणी दिलेला असतो, तोही या टीमचा एक भाग असतो आणि याच्यामध्ये कोऑर्डिनेशन करण्याचं काम या प्रिसाइडिंग ऑफिसरला किंवा केंद्र प्रमुखाला करावं लागतं. त्यानंतर मित्र याच्यामध्ये या ठिकाणी जी पोलिंग पार्टी आहे ती फॉर्म कशी होती किंवा केव्हा त्या ठिकाणी ती फॉर्म केली जाते हे आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये बघा की जे रँडमायझेशन आहे ते सेकंड रँडमायझेशन झाल्यानंतर आपल्याला काय मिळतं, ही जी पोलिंग पार्टी आहे ती फॉर्म झालेली मिळते. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला 3 ट्रेनिंग या ठिकाणी दिले जातात, प्रिसाइडिंग ऑफिसर आणि त्याच्यासोबत जे बाकीचे ऑफिसर्स आहेत या सगळ्यांना. तर याच्यामध्ये पहिल्यांदा काय आहे, पहिल्यांदा आपल्याला ज्यावेळेस ऑर्डर मिळते, आपली अपॉइंटमेंट होते, त्यावेळेस कुठल्याही प्रकारची पोलिंग पार्टी या ठिकाणी फॉर्म होत नाही. तर ती जेव्हा सेकंड रँडमायझेशन झालेलं असतं तेव्हा ती फॉर्म होते. 3 ट्रेनिंग असतात. पहिल्या ट्रेनिंगमध्ये आपल्याला फक्त त्या ठिकाणी आपल्या नावाची ऑर्डर मिळते आणि आपल्याला ते ट्रेनिंग त्या ठिकाणी करावं लागतं. दुसऱ्या ट्रेनिंगमध्ये या ठिकाणी काय होतं, हे रँडमायझेशन होतं, सेकंड रँडमायझेशन, आणि तेव्हा आपल्याला जी आहे ती पूर्ण पोलिंग पार्टी किंवा आपल्या टीममध्ये कोणते सदस्य आहेत ते आपल्याला माहिती होतं, तेव्हा त्या ठिकाणी ही पोलिंग पार्टी फॉर्म केली जाते. आता हे केव्हा होतं, ज्यावेळेस सगळी अर्जांची जी स्क्रुटनी आहे ती स्क्रुटनी झालेली असती तेव्हा. म्हणजे या ज्या तारखा आहेत त्या तारखा अतिशय महत्त्वाच्या असतात. फॉर्म भरण्याची तारीख, फॉर्म भरल्यानंतर त्याची स्क्रुटनी होण्याची तारीख आणि फॉर्म मागे घेण्याची तारीख, स्क्रुटनी आणि त्यानंतर या ठिकाणी हे प्रशिक्षण, अशा पद्धतीने तो एक क्रम आपल्याला दिलेला असतो. आणि तेव्हा काय होतं, ही पोलिंग पार्टी फॉर्म होते. त्यानंतर हे जे रँडमायझेशन होत असतं म्हणजे कोणाला कुठे ड्युटी मिळेल हे आपल्याला अगोदर माहिती नसतं. आपण कोणत्या गावाला जाऊ किंवा कोणत्या पोलिंग बूथला जाऊ हे आपल्याला कोणालाही माहिती नसतं.
हे या ठिकाणी जे रँडमायझेशन होतं ते रँडमायझेशन हे कोणाच्या म्हणजे अखत्यारीमध्ये किंवा कोणाच्या उपस्थितीत होतं, तर ऑब्झर्वर या ठिकाणी जे नेमलेले असतात त्या ऑब्झर्वरच्या देखरेखीमध्ये या ठिकाणी हे जे रँडमायझेशन आहे ते होत असतं. आणि त्यानंतर दुसऱ्या ट्रेनिंगमध्ये आपल्याला कळतं की आपल्याला कुठं त्या ठिकाणी जायचं आहे आणि ही पोलिंग पार्टी जी आहे ती फॉर्म झालेली असती. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे पोलिंग स्टेशन आहे सुरुवातीला ते माहिती नसतं तुम्हाला. पोलिंग स्टेशन्स हे तिसऱ्या ट्रेनिंगला, म्हणजे तिसरं ट्रेनिंग केव्हा असतं तर मतदानाच्या आदल्या दिवशी, तेव्हा तुम्हाला ते कुठं जायचं हे या ठिकाणी दिलं जातं. तशा प्रकारची ऑर्डर तुम्हाला दिली जाते, गाव दिलं जातं, बूथ दिलं जातं. तोपर्यंत आपल्याला हे काहीही त्या ठिकाणी माहिती नसतं. त्यानंतर आपल्याला जे अपॉइंटमेंट लेटर्स आहेत हे प्रिसाइडिंग आणि पोलिंग ऑफिसर्सचे या ठिकाणी इश्यू केले जातात. फायनल अपॉइंटमेंट लेटर केव्हा मिळतात आपल्याला? आदल्या दिवशी, म्हणजे उद्या मतदान आणि आज या ठिकाणी अशा पद्धतीने हे अपॉइंटमेंट लेटर्स आपल्याला दिलेले असतात. त्यानंतर हे जे रँडमायझेशन आहे त्यानंतर आपल्याला हे आपली जी कॉन्स्टिट्युएन्सी आहे किंवा आपण कुठं त्या ठिकाणी जाणार आहोत हे आपल्याला त्या आदल्या दिवशी त्या ठिकाणी समजत असते. त्यानंतर second training of presiding and polling officer after second randomization, हे दुसरं ट्रेनिंग त्या ठिकाणी जे आहे ते काही दिवस अगोदर होतं आणि तिथं त्या ठिकाणी परत रँडमायझेशन केलं जातं. तर अशा पद्धतीने ही पोलिंग पार्टी फॉर्म केली जाते आणि तिथं आपल्याला जे आहे आपली जी टीम आहे ती टीम आपल्याला लक्षात येते, परंतु गाव हे आदल्या दिवशी त्या ठिकाणी समजत असतं. त्यानंतर आपण लक्षात घेऊया की सगळ्यात महत्त्वाचा जो रोल आहे तो प्रिसाइडिंग ऑफिसरचा आहे. प्रिसाइडिंग ऑफिसर हा अतिशय महत्त्वाचा घटक किंवा केंद्र प्रमुख जो आहे तो या ठिकाणी मानण्यात येतो त्या पोलिंग बूथवरती. त्याच्याकडे अनेक त्या ठिकाणी कामे जी आहेत ती दिलेली असतात. यांची जी अपॉइंटमेंट आहे ती डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर जो आहे तो करत असतो किंवा RO त्या ठिकाणी करत असतो. आणि ओव्हरऑल इन्चार्ज संपूर्ण जे पोलिंग बूथ आहे किंवा त्या ठिकाणी 100 मीटरच्या आत संपूर्ण ताबा हा या प्रिसाइडिंग ऑफिसरचा किंवा केंद्र प्रमुखाचा असतो, हे आपल्याला लक्षात घेणं फार गरजेचं आहे. त्यानंतर हा जो अधिकारी आहे kendradhyaksh, तो संपूर्ण पोलिंग टीमचा काय आहे तो या ठिकाणी लीडर आहे. तो ज्या पद्धतीनं नियोजन करेल किंवा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी तो ह्या ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या करेल, त्याच्यामध्ये या केंद्राध्यक्षाची भूमिका अतिशय महत्त्वाची असते आणि सगळं नियोजन हे केंद्राध्यक्षाला करावं लागतं आणि तो त्या सगळ्या टीमचा लीडर असतो आणि त्या अनुषंगानं तो त्या ठिकाणी कार्य करत असतो. त्यानंतर इलेक्शनचं जे मटेरियल आहे त्याच्यामध्ये काय आहे, सगळे मशीन्स आहेत, VVPAT आहे, CU आहे, BU आहे. या मशीनचा जो ताबा आहे किंवा या मशीनचं जे वरचं जे कंट्रोल आहे ते या प्रिसाइडिंग ऑफिसरचं त्या ठिकाणी असतं. त्याचबरोबर या मशीनबरोबर इतर जे साहित्य आहे, अनेक लिफाफे आहेत, 180 प्रकारचं साहित्य आपल्याला त्याच्यामध्ये दिलं जातं. हे सगळे लिफाफे, फॉर्म्स, त्यानंतर त्या बॅग्स, त्याच्याबरोबर आलेले जे वेगवेगळे या ठिकाणी मटेरियल्स आहेत हे सगळं मटेरियलचा ताबा हा प्रिसाइडिंग ऑफिसरचा असतो. परंतु हे टीम जी आहे हे सगळं टीम वर्क आहे आणि ही टीमसुद्धा प्रिसाइडिंग ऑफिसर बरोबर असते. मुख्य जबाबदारी ही केंद्राध्यक्षाची, परंतु इतरही त्या ठिकाणी त्याला मदत करत असतात किंवा त्याच्यासोबत असतात आणि हे सगळे एक टीम वर्क आहे, हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. हे काही म्हणजे फक्त प्रिसाइडिंग ऑफिसरचं काम आहे असं नाही, तर सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी ते करायचं काम आहे. सगळ्यांनी ज्या पद्धतीनं कोऑर्डिनेशन तुम्ही कराल त्या पद्धतीनं तुमचं जे काम आहे ते सुकर किंवा सोपं होणार आहे. म्हणून कस्टोडियन आहे तो, त्याचबरोबर सगळ्या फॉर्मवरती जो सह्या करणार आहे किंवा सगळ्या फॉर्म जो भरणार आहे तो kendradhyaksh आहे. आणि केंद्राध्यक्षाला या ठिकाणी मॉकपोलपासून, मॉकपोलच्या पूर्वीपासून जे फॉर्म्स भरायचे ते मतदान संपल्यानंतर पर्यंतचे सगळे फॉर्म हे केंद्राध्यक्षाला भरायचे आहेत किंवा त्यानं त्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. हे आपण पाहणार आहोत कोणते फॉर्म आपल्याला भरायचे आहेत किंवा किती प्रकारचे अनेक्शर आहेत, हे एक एक आपण स्पेशल या ठिकाणी व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत आणि त्याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओज त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु आता या व्हिडिओमध्ये हे खूप मोठा त्या ठिकाणी लांब व्हिडिओ होईल म्हणून आपण काहीच महत्त्वाची माहिती याच्यामध्ये घेतलेली आहे. त्यानंतर पाहतो इन्चार्ज आहे संपूर्ण त्या ठिकाणी ते जे पोलिंग बूथ आहे किंवा ते जे पोलिंग स्टेशन आहे त्याचा तो 100 मीटरच्या आत सगळं त्या ठिकाणी त्याला मॅनेज करायचं आहे. आणि ह्या निवडणुका किंवा ही जी निवडणूक आहे ती कशी झाली पाहिजे, फ्री, फेअर आणि क्रेडिबल, हा विश्वास त्यानं आपल्या टीममध्ये तसेच त्या ठिकाणी येणारे जे पोलिंग एजंट आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा निर्माण केला पाहिजे, मतदार जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा निर्माण केला पाहिजे. संपूर्ण काम जे आहे ते निष्पक्षपातीपणे करणं गरजेचं आहे आणि हे फ्री फेअर झालं पाहिजे, याच्यावरती खूप मोठा भर त्या ठिकाणी असतो. तर अशा पद्धतीनं हा जो प्रिसाइडिंग ऑफिसर आहे तो महत्त्वाचा आहे आणि त्याच्याकडेही महत्त्वाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता हे जे कार्यक्षेत्र आहे ते आपण पहिल्यांदा समजून घेऊयात. आता याच्यामध्ये बघा की जे रिटर्निंग ऑफिसर आहे, ज्याला आपण RO असं म्हणतो, तो संपूर्ण जी कॉन्स्टिट्युएन्सी आहे, मग ती पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी असेल किंवा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी असेल, हे त्याचं कार्यक्षेत्र असतं ROचं. म्हणजे संपूर्ण कॉन्स्टिट्युएन्सीवरती त्या ठिकाणी कंट्रोल कोणाचा आहे किंवा देखरेख कोणाची आहे तर रिटर्निंग ऑफिसर आहे. आणि इलेक्शन कमिशन प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये काय करतो, रिटर्निंग ऑफिसरची अपॉइंटमेंट करत असतो. आपल्याकडं जे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट किंवा आपल्याकडं या ठिकाणी जे कलेक्टर आहेत त्यांना आपण रिटर्निंग ऑफिसर म्हणतो किंवा त्यांची नियुक्ती त्या पद्धतीने केली जाते. रिटर्निंग ऑफिसर नंतर दुसरा महत्त्वाचा घटक यामध्ये आहे सेक्टर ऑफिसर. आता सेक्टर ऑफिसर जो आहे तो 10 ते 12 जे पोलिंग बूथ आहेत याचा तो इन्चार्ज असतो किंवा याच्याकडे हे कार्य त्या ठिकाणी दिलेलं असतं. आता बघा हे जे आहे रिटर्निंग ऑफिसरचं काम अतिशय मोठं, संपूर्ण कॉन्स्टिट्युएन्सी आणि त्याच्यामध्ये या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जे 10-12 बूथ आहेत त्यांचं जे मंडळ आहे त्याचा जो अधिकारी आहे तो सेक्टर ऑफिसर आहे. आणि सेक्टर ऑफिसरला त्या काळामध्ये म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी 7 दिवसांपासून स्पेशल एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटचे पॉवर या ठिकाणी दिलेले असतात. स्पेशल एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट तो या ठिकाणी असतो. म्हणजे हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं त्या ठिकाणी पद आहे आणि सेक्टर ऑफिसरची जबाबदारी फार महत्त्वाची आहे, कारण तो दुवा आहे.
तो रिटर्निंग ऑफिसर आणि या ठिकाणी जे प्रिसाइडिंग ऑफिसर किंवा जी पोलिंग टीम आहे याच्यामधला तो दुवा आहे आणि त्याच्यामार्फत सगळं या ठिकाणी हे डिसेमिनेशन होत असतं किंवा सगळं काम हे त्याच्यामार्फत केलं जातं. आणि पोल डेच्या दिवशी सेक्टर ऑफिसरची अतिशय महत्त्वाची जबाबदारी त्या ठिकाणी असते. त्यानंतर पुढचा जो घटक आहे तो आहे प्रिसाइडिंग ऑफिसर किंवा त्याला आपण PRO असं म्हणतो. PRO हा काय असतो, ते जे बूथ आहे त्या बूथचा त्या ठिकाणी तो महत्त्वाचा घटक असतो किंवा महत्त्वाचा अधिकारी असतो, त्याला आपण kendradhyaksh असं म्हणतो. 100 मीटर मध्ये त्या बूथच्या सर्व जो कंट्रोल आहे तो कोणाचा आहे, या ठिकाणी PROचा आहे किंवा ते PROचं काम असतं. तो संपूर्ण ते बूथ मॅनेज करत असतो आणि प्रत्यक्ष निवडणूक घेण्याचं काम हे या ठिकाणी या पोलिंग पार्टीला किंवा पोलिंग टीमला किंवा PRO मार्फत ते करावं लागतं. तर अशा पद्धतीने हे कार्यक्षेत्र आपण लक्षात घेतलं पाहिजे. ॲब्सोल्यूट कंट्रोल आहे या ठिकाणी प्रत्येकाचा त्या त्या भागावरती किंवा त्या त्या क्षेत्रावरती असं आपल्याला म्हणता येते. आणि हे सगळे एकमेकांचे दुवे आहेत, यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन असणं फार गरजेचं आहे. त्या दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी ह्या सगळ्याच घटकांमध्ये कोऑर्डिनेशन हे कमालीचं त्या ठिकाणी असतं आणि ते असणं सुद्धा गरजेचं आहे व्यवस्थितरित्या निवडणूक पार पाडण्यासाठी. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाहूया की हे जे ऑफिसर्स आहेत, आता आपण प्रिसाइडिंग ऑफिसर kendradhyaksh पाहिले, त्यानंतर बाकीचे ऑफिसर आहेत त्यांची मुख्य कामं काय आहेत याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ पाहणार आहोत, परंतु एक आयडिया यावी यासाठी आपण त्या दिवशीचं जे मॅनेजमेंट आहे हे आपल्याला कळावं यासाठी आपण पाहत आहोत. आता पाहूया आपण पहिला जो अधिकारी आहे या ठिकाणी पोलिंग ऑफिसर 1, त्याच्याकडे कुठलं काम आहे, तर या ठिकाणी जी mark copy of electoral roll आहे म्हणजे चिन्हांकित यादी ही त्याच्याकडं त्या ठिकाणी असती. तो काय करतो, मतदाराची ओळख पटवण्याचं या ठिकाणी तो काम करत असतो. म्हणजे तो या ठिकाणी जे एपिक आहे किंवा जे पुरावा आहे तो पुरावा पाहत असतो आणि हा मतदार तोच आहे का हे त्या ठिकाणी तो लक्षात घेतो आणि पुढे तो पाठवतो. त्यानंतर त्याचं तिसरं जे काम आहे ते काय आहे की तो सिरियल नंबर किती आहे त्याचा हा मोठ्यानं त्या ठिकाणी जो दुसऱ्या नंबरचा अधिकारी आहे मतदान अधिकारी त्याला तो सांगत असतो. आणि मग तो काय करतो, दुसऱ्या नंबरचा मतदान अधिकारी त्या माणसाची त्या ठिकाणी त्याच्यावरती रेष किंवा मार्क त्या ठिकाणी करत असतो. आता दुसरा जो आहे पोलिंग ऑफिसर त्याच्याकडे कुठलं काम आहे, त्याच्याकडे आहे पहिलं महत्त्वाचं शाई, बोटाला शाई लावण्याचं काम त्या ठिकाणी तो करत असतो. तर डाव्या हाताच्या या ठिकाणी तर्जनीला किंवा हे जे पहिलं बोट आहे याला तो शाई लावतो. त्यानंतर inspect the left index finger of the electoral, म्हणजे लेफ्ट इंडेक्स फिंगर म्हणजे या ठिकाणी पहिलं तर्जनी आपण त्याला म्हणतो. त्यानंतर तो शाई लावतो. शाई लावल्यानंतर काय करतो तो रजिस्टर ऑफ वोटर्स जे आहे याचा तो इन्चार्ज आहे किंवा त्याच्याकडे ते रजिस्टर ऑफ वोटर्स आहे त्याच्यावरती तो आडवी रेष त्या ठिकाणी मारत असतो. ज्यावेळेस पहिला ऑफिसर त्याला सांगतो या व्यक्तीचं नाव किंवा त्याचा सिरियल नंबर. तर सिरियल नंबर सांगितल्यानंतर त्याच्यावरती काय करत होतो, मार्क करत असतो. मार्क करण्याचं काम या ठिकाणी हे महत्त्वाचं असतं. पुरुष असेल तर तो अशी आडवी रेष मारतो आणि स्त्री असेल तर आडवी रेष प्लस गोल या ठिकाणी केलं जातं. आणि थर्ड जेंडर असेल, तृतीयपंथी, तर त्या ठिकाणी स्टार अशा प्रकारचा मार्क केलेला असतो, जेणेकरून आपल्याला ते लक्षात यावं की पुरुष किती, स्त्री किती आणि तृतीयपंथी किती. तर अशा पद्धतीने हे काम त्याच्याकडे असतं. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं काम असतं की जी वोटरची स्लिप आहे तो त्याच्याकडे देतो आणि ती वोटरची स्लिप परत तिसरा जो अधिकारी आहे त्याच्याकडे आपल्याला घेऊन जावी लागते. आता तिसरा जो अधिकारी आहे त्याची कोणती कामं आहेत, तर या ठिकाणी जे कंट्रोल युनिट आहे ज्याला आपण CU असं म्हणतो हे त्याच्याकडे आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं किंवा जबाबदारीचं काम हे तिसऱ्या पोलिंग ऑफिसरकडे आहे. त्यानंतर जी मार्किंग आहे त्याच्या बोटाच्या शाईची तो पाहतो. त्यानंतर तो काय करतो, त्याला मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी पुढं पाठवतो, म्हणजे जे मतदानाचं कंपार्टमेंट आहे त्या ठिकाणी तो पाठवतो. आता त्याच्याकडे काय आहे, ते जी चिठ्ठी दिलेली आहे किंवा वोटर स्लिप ती त्या ठिकाणी तो आपल्या जवळ लावून ठेवतो. तर त्याच्याकडे हे एक महत्त्वाचं काम आहे. आणि पुढचं महत्त्वाचं काम आहे त्याच्याकडं बॅलेटचं बटन दाबणे. बटन दाबल्यानंतरच पुढं मतदानाची प्रक्रिया होत असते आणि त्याला जे आहे ते मतदान करता येतं, म्हणून हे एक महत्त्वाचं काम आहे. आणि मतदान तो या पद्धतीनं त्या ठिकाणी घेत असतो, म्हणजे बॅलेट दाबण्याचं काम हे तिसऱ्या ऑफिसरकडं आहे. त्या ठिकाणी एक शिट्टीसुद्धा तिचा आवाजसुद्धा येत असतो, त्यावरती आपल्याला लक्षात येते की मतदानाचं जे बॅलेट आहे ते दाबलेलं आहे आणि मतदान झालेलं आहे. त्यानंतर पुढं निवडणूक आयोगानं काय केलेलं आहे की एकदाच जर म्हणजे एकदाच जर दोन निवडणुका आल्या, म्हणजे लोकसभा आणि विधानसभा घ्यायच्या असतील तर अधिकारी वाढवावं लागतील आणि मग त्यांच्याकडे कशा पद्धतीने कामाचं वाटप होईल तर हे सुद्धा इथं दिलेलं आहे. सिमल्टेनियस इलेक्शन म्हणजे एकदाच निवडणूक जर आली विधानसभा लोकसभा तर तिसरा जो अधिकारी आहे, आता हा तिसरा अधिकारी याच्याकडे काय येईल, वोटर स्लिप येईल. आणि इथं कोणाकडे आहेत, ह्या दुसऱ्या अधिकाऱ्याकडे आहेत, बरोबर आहे. ह्या ज्या वोटरच्या स्लिप आहेत ह्या वोटरच्या स्लिप काय होतील, या तिसऱ्या अधिकाऱ्याकडे जातील. त्यानंतर चौथा अधिकारी इथं नियुक्त करावा लागेल आणि त्याच्याकडे काय जाईल, कंट्रोल युनिट जाईल. आता हे कंट्रोल युनिट कोणाकडे आहे, या तिसऱ्या अधिकाऱ्याकडे आहे. म्हणजे याची काही कामं इकडे जातील आणि इकडची कामं पुढे जातील. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ही कामांचं वाटप होईल जर सिमल्टेनियस इलेक्शन असतील तर. Polling officer will be in charge of control unit for state assembly election. पाचवा जो अधिकारी आहे, मग आता काय आहे, दोन त्या ठिकाणी असतील कंपार्टमेंट, म्हणून दोन काय असतील तर हे कंट्रोल युनिट. तर या ठिकाणी काय होईल मग, पाचवा जो अधिकारी आहे त्याच्याकडं हे जे स्टेट असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे किंवा स्टेट असेंब्ली इलेक्शन आहे म्हणजे विधानसभेचं, ते काय होईल, हे पाचव्या अधिकाऱ्याकडं कंट्रोल युनिट जाईल. तर अशा पद्धतीनं हे जे कामं आहेत ते या ठिकाणी आपल्याला करावी लागतात किंवा जे पोलिंग ऑफिसर्स आहेत त्यांना अशा पद्धतीने ही कामे दिलेली आहेत. तर सोप्या पद्धतीनं या ठिकाणी ही कामे आहेत ही आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यानंतर पहा, याच्यामध्ये आता स्टेजेस कुठल्या कुठल्या आहेत, कशा पद्धतीनं आपली अपॉइंटमेंटपासून आपल्याला हे काम करावं लागतं, अतिशय महत्त्वाचं असं काम असतं. आणि कुठल्याही पत्रावरती त्या ठिकाणी ते टॉप प्रायोरिटी म्हणून लिहित असतात किंवा इलेक्शन टॉप प्रायोरिटी अशा प्रकारचं पत्र तुम्हाला मिळत असतं. तर पहिल्यांदा काय होते, अपॉइंटमेंट होती. त्यानंतर काय होतंय, ट्रेनिंग या ठिकाणी आहे. त्यानंतर डिस्पॅच आहे. म्हणजे इथं जे ट्रेनिंग आहेत हे तीन ट्रेनिंग आहेत, पहिलं, दुसरं आणि तिसरं. पहिल्या ट्रेनिंगला काय आपल्याला ऑर्डर्स मिळतात परंतु टीम फॉर्म नसते. दुसऱ्या ट्रेनिंगमध्ये आपली टीम फॉर्म होते आणि तिसऱ्या ट्रेनिंगमध्ये आपल्याला कुठं जायचं, कोणतं बूथ, कोणतं गाव आपल्याला आलेलं आहे ते आपल्याला कळतं. आणि आदल्या दिवशी मतदानाचे हे डिस्पॅच त्या ठिकाणी होत असतं. आदल्याच दिवशी आपल्याला त्या मतदान केंद्रावरती जावं लागतं. मग आपण त्या मतदान केंद्रावरती येतो. आल्यानंतर काय आहे, आपल्याला दुसऱ्या दिवशी पोल घ्यायचा आहे, परंतु या दिवशी आल्यानंतर अनेक कामं आपल्याला करावी लागतात. तर कोणती कामं आहेत याच्यामध्ये महत्त्वाचं जे तुम्हाला बूथचं सेटिंग आहे ते तुम्ही आदल्याच दिवशी करून घेणं गरजेचं असतं, कारण सकाळी तुम्हाला मॉक पोल डायरेक्ट सुरू करून काय करावं लागतं, मतदानाला सुरुवात करावी लागते, लवकर उठावं लागतं. म्हणून आदल्या दिवशी आपण सगळी अरेंजमेंट, सगळे लिफाफे, सगळे फॉर्म्स हे प्रिसाइडिंग ऑफिसरनं पाहणं गरजेचं असतं. आणि कोणते फॉर्म आपल्याला अगोदर भरायचे हे सुद्धा आपण काही माहिती जी आहे ती आपण अगोदर सुद्धा भरू शकतो. तशा प्रकारची काही माहिती आपण पहिल्यांदाच भरायची आहे. ते सगळे फॉर्म आपल्याला सेग्रिगेट करायचे आहेत, वेगवेगळे करायचे आहेत. कोणता फॉर्म केव्हा भरायचा, कोणता फॉर्म केव्हा वापरायचा हे आपण पहिल्यांदा लक्षात घ्यायचं. तर हे आल्या आल्याच आपल्याला पहिल्या दिवशी हे करावं लागतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुरुवातीला आपल्याला काय आहे, मॉकपोल आहे. मॉकपोल घेणं गरजेचं असतं किंवा ते कंपल्सरी असतं. आणि आता यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, 50 जे वोट आहेत त्या मॉकपोलसाठी घ्यायचे आहेत किंवा 50 मतदान आपल्याला करायचं आहे मॉकपोलसाठी. प्रत्येक जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला एक एक मत आणि त्यानंतर तुमच्या मतानुसार किंवा जे पोलिंग एजंट त्या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्यानुसार तुम्हाला ते मतदान करायचं आहे आणि त्याचं तुम्हाला CRC त्या ठिकाणी करायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला ते रिझल्ट त्या ठिकाणी पाहायचा आहे आणि तो रिझल्ट पाहिल्यानंतर परत क्लिअर बटन दाबून परत काय करायचं आहे, तुम्हाला टोटलचं बटन दाबायचं आहे. टोटलचं बटन दाबून तुम्हाला पाहायचं आहे BU वरती 0 आलाय का, 0 आल्यानंतर तुम्हाला पुढचं मतदान घ्यायला सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने हे मॅनेजमेंट तुम्हाला पोलचं करायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला जिथून तुम्ही डिस्पॅच झालेले आहेत तिथं तुम्हाला परत यायचं आहे आणि हे सगळं या ठिकाणी जे साहित्य आहे, त्या मशीन आहे, त्या तुम्हाला जमा करायच्या आहेत आणि अशा पद्धतीने इथं तुम्हाला रिलिव्हिंग त्या ठिकाणी मिळणार आहे. तर हे काही स्टेजेस त्याच्यातले आहेत महत्त्वाचे, हे आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्यानंतर पहा, याच्यामध्ये तुम्ही ट्रेनिंग घेत असताना काय करायचंय आणि तुम्ही डिस्पॅच होत असताना कोणती काळजी घ्यायची ही थोडक्यात सांगितलेली आहे. ट्रेनिंग घेत असताना आपल्याला काय करायचं आहे की लीगल प्रोव्हिजनल आणि लेटेस्ट इन्स्ट्रक्शन्स ज्या आलेल्या आहेत त्या आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. या निवडणुकीत काय बदल झाला, तुमच्यापैकी अनेकांनी ह्या ड्युटीज केलेल्या आहेत किंवा जनरली आपण सगळ्याच जण ह्या ड्युटीज करत असतो, परंतु त्याच्यामध्ये काही बदल होत असतात, नवीन गोष्टी येत असतात. तर आताचं जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये अनेक नवीन गोष्टी आलेल्या आहेत, त्याचीसुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. तर ते आपण या ट्रेनिंगच्या दरम्यान लक्षात घेणं गरजेचं आहे. काही जे या ठिकाणी अधिकारी आहेत ते सिरियसली ट्रेनिंग करतात. काही अधिकारी त्या ठिकाणी त्यांना असं वाटतं की आपण पूर्वीच ट्रेनिंग केलेलं आहे, आता एवढं सिरियस करायची गरज नाही, परंतु त्याच्यामध्ये ज्या नवीन गोष्टी आलेल्या आहेत हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर <clears throat> आपल्याला या ठिकाणी जे पोस्टल बॅलेट आहे किंवा EDC वरती जे कर्मचारी आहेत त्यांचे मतदान कशा पद्धतीने करायचे, कारण आपल्याला सुद्धा मतदान करायचं आहे. मग फॉर्म 12A आपण भरून देणं गरजेचं आहे आणि आपल्याला दुसऱ्या ट्रेनिंगमध्ये <clears throat> किंवा तिसऱ्या ट्रेनिंगमध्ये हे जे मतदान आहे ते करता येतं. आता या ठिकाणी 15 हिंगोली जे लोकसभा मतदारसंघ आहे याच्यामध्ये अशी प्रक्रिया केलेली आहे की आपल्याला दुसऱ्या ट्रेनिंगमध्येच हे सगळं मतदान करायचं आहे. म्हणजे आपण जे इलेक्शन ड्युटीवरती कर्मचारी आहोत त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना काय करायचं आहे, जे 17 तारखेला ट्रेनिंग ठेवण्यात आलेलं आहे त्या 17 तारखेला हे मतदान करायचं आहे दुसऱ्या ट्रेनिंगमध्येच, म्हणून हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर सगळे फॉर्म्स कसे भरायचे हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. हे प्रिसाइडिंग ऑफिसरचं काम आहे, परंतु त्याचबरोबर इतर जे अधिकारी आहेत, अधिकारी 1, अधिकारी 2 आणि अधिकारी 3 यांनी सुद्धा हे वेगवेगळे फॉर्म लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण एखाद्या वेळेस त्यांना सुद्धा kendradhyaksh म्हणून काम करावं लागू शकतं किंवा तशा पद्धतीनं त्यांना ते ट्रेनिंग घेणं गरजेचं असतं. म्हणून हे सगळेच फॉर्म या सगळ्या अधिकाऱ्यांनी पाहणं गरजेचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही तिथून डिस्पॅच होता त्यावेळेस तुम्हाला काय पाहायचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, मशीन हे आपण घेतल्या पाहिजे आणि व्यवस्थित मशीन आलेल्या आहेत का हे आपण पाहिलं पाहिजे. मशीन तिथं टेस्ट करायची गरज नाही, पूर्वी आपण ते टेस्ट वगैरे करत होतो, आता ते बंद झालेलं आहे. तुम्हाला कुठलंही मशीन टेस्ट करायची गरज नाही, म्हणून पहिल्यांदाच आपण त्याच्यावरती सील आहे का, सिरियल नंबर आहे का हे व्यवस्थित पाहायचं आहे. त्यानंतर जे पॉकेट आहेत तुम्हाला दिलेले वेगवेगळे 5-6 प्रकारचे पॉकेट्स असतात, ते पॉकेट्स आपण पाहायचे वेगवेगळ्या रंगाचे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यानंतर तुम्हाला काय पाहायचं आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे कागदपत्र आहेत किंवा महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, फॉर्म्स आहेत ते पाहायचं. टेंडर्ड बॅलेट पेपर तुम्हाला मिळाला आहे का, ब्रेल बॅलेट मिळालेला आहे का, रजिस्टर ऑफ वोटर्स हे फार महत्त्वाचं आहे, ते पाहणं गरजेचं आहे, ते मिळालं आहे का. त्यानंतर मार्क्ड कॉपी तुम्हाला मिळालेली आहे का, त्यानंतर फॉर्म 17C, त्यानंतर प्रिसाइडिंग ऑफिसरची डायरी, टॅग, सील आणि ASD, CVS ही लिस्ट, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या याद्या आहेत त्यासुद्धा आपल्याला मिळालेल्या आहेत का, हे साहित्य आपल्याला तपासायचं आहे आणि नसेल तर आपल्याला तिथून ते घ्यायचं आहे. आणि हे सगळं जे आहे हे तुम्हाला काय केलेलं आहे, प्रिसाइडिंग ऑफिसरचं जे हँडबुक दिलं जातं त्याच्यामध्ये या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी ॲनेक्झरमध्ये तुम्हाला त्या पाहायला मिळतात. तुम्हाला एक तपासणी सूचीसुद्धा दिली जाते की हे साहित्य सगळं आलेलं आहे का, त्याच्यावरती तुम्ही ते तपासून टिक करून घेऊ शकता, हे सगळं साहित्य तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने डिस्पॅच सेंटरला हे आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर <clears throat> याच्यामध्ये पहा, पोलिंग स्टेशनला आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आदल्या दिवशी ही सगळी अरेंजमेंट आपल्याला करायची आहे. एक दिवस अगोदर आपल्याला पोहोचायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुठंही कोणाच्याही घरी त्या ठिकाणी जायचं नाही. आपल्याला जे बूथ दिलेलं आहे, जी शाळा आहे, जी खोली आहे त्याच ठिकाणी राहायचं आहे. हॉस्पिटॅलिटी कुठलीही बाहेर जाऊन आपल्याला घ्यायची नाही. तुम्हाला सगळी व्यवस्था त्या ठिकाणी जेवणाची, पाण्याची सगळी व्यवस्था केलेली असते. त्यानंतर काय करायचं आहे की ती जी बिल्डिंग आहे ती तुम्हाला पाहायची की तुम्ही पोल डेची अरेंजमेंट कशी करता किंवा मतदान घेण्याची अरेंजमेंट जे कंपार्टमेंट आहे ते कशा पद्धतीने घेता, तुम्ही रांगा कशा पद्धतीने लावता, हे तुम्हाला गेल्या गेल्याच आदल्या दिवशी त्या ठिकाणी पाहायचं आहे. आणि तुमचं बूथ जे आहे तिथल्या फर्निचरच्या सहाय्याने बूथ तयार करायचा आहे, मतदानाचा कक्ष त्या ठिकाणी तयार करायचा आहे आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला काय करायचं आहे ते सगळं मॅनेजमेंट करायचं आहे. मग ते तुमचं कशा पद्धतीनं स्ट्रक्चर राहील किंवा स्केमॅटिक्स कसं राहील हे सुद्धा आपण पाहणार आहोत. हे तुम्हाला आदल्या दिवशीच करायचं आहे, ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला सगळं, जर एकाच ठिकाणी दोन बूथ असतील आणि तिथं गर्दी होणार असेल तर तुम्हाला ते पहिल्यांदा पाहायचं आहे. मग काय करावं लागेल तुम्हाला, तर आपल्या बूथचे किंवा प्रत्येकाचं जे सेपरेट बूथ आहे त्याची रांग कशी लावावी लागेल किंवा त्याचं सेग्रिगेशन तुम्हाला कसं करता येईल हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. मग दोन जे kendradhyaksh असतील हे ठरवतील, तुम्हाला त्या ठिकाणी ते ठरवावं लागेल आणि एक कोऑर्डिनेशन तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागेल. आणि 100 मीटर जे आहे त्या रेडियसमध्ये जे पोलिंग स्टेशन आहे त्याचा सगळा कंट्रोल हा प्रिसाइडिंग ऑफिसरनं घेतला पाहिजे. आणि तुम्हाला या ठिकाणी बाउंड्री लाईन कुठं मारायची, 200 मीटर तुमचं जे पोलिंग बूथ आहे त्याच्या 200 मीटरच्या आवारामध्ये एक तुम्हाला चुन्याची जी लाईन आहे ती मारायची आहे आणि त्याच्या आत कुठलंही या ठिकाणी पार्टीचं ऑफिस किंवा कुठल्याही प्रकारचं जे कॅनव्हासिंग आहे ते नाही झालं पाहिजे, हे तुम्हाला त्याचं लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर पहा याच्यामध्ये काय आहे, <clears throat> no photo of leaders. मग त्या खोलीमध्ये कुठल्याही प्रकारच्या अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला आढळता कामा नये. एकदम पोस्टर वगैरे असतील तर सगळे ते काढून टाकावे लागतील किंवा काही त्या ठिकाणी पेंट केलेलं असेल तर ते तुम्हाला झाकावं लागेल. आणि तुमचं जे पोलिंग बूथ आहे किंवा जी खोली आहे ती त्या ठिकाणी फेअर आणि क्लीन अशा पद्धतीनं तुम्हाला ठेवावी लागेल किंवा ती करावी लागेल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे सगळं ज्या दिवशी तुम्ही पोलिंग स्टेशनला जाल त्या दिवशी ही कामं करायची आहेत. त्यानंतर पाहूया की काय करायचं नाही तुम्हाला. हा शेवटचा भाग आहे या व्हिडिओमधला. तर तुम्हाला काय करायचं नाही आहे, टेस्ट करायची नाही. हे फार महत्त्वाचं आहे की VVPAT जी आहे किंवा कुठलीही मशीन ही टेस्ट करायची नाही. तुम्हाला ह्या सगळ्या मशीन ऑलरेडी टेस्ट करून दिलेल्या असतात, तुम्हाला डायरेक्ट मॉक पोलला ही मशीन जोडायची आहे. त्यानंतर हे जे हँड ओव्हर the EVM किंवा VVPAT हे कोणाकडेही द्यायचं नाही. तुमची जी पोलिंग टीम आहे त्यांच्याकडेच असलं पाहिजे. तुमची गाडी खराब झाली किंवा कुठलाही प्रॉब्लेम आला आणि मग दुसऱ्या गाडीनं आपण जातो असं करायचं नाही. तिथून तुम्ही सेक्टर ऑफिसरला सांगायचं की असा असा प्रॉब्लेम आहे, तो त्या ठिकाणी सॉल्व्ह करेल किंवा तो प्रॉब्लेम तो सोडवेल. आणि तुम्हाला इलेक्शन कमिशननं ज्या दिलेल्या गाड्या आहेत किंवा रिटर्निंग ऑफिसरनं ज्या दिलेल्या गाड्या आहेत त्याच गाड्यांनी प्रवास करायचा आहे. म्हणून हे साहित्य कोणाकडेही द्यायचं नाही, याची काळजी फार महत्त्वाची आहे, ती आपण घेणं गरजेचं आहे. किंवा मशीनसोबत कुठल्याही प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, खेळायचं नाही किंवा कुठल्याही प्रकारचं मशीनला आपण त्या ठिकाणी जे आपल्याला दिलेले आहेत त्याच्यावरती छेडछाड करायची नाही, हे फार महत्त्वाचं आहे. तर ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या. हे सगळंच तुम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे, कारण सगळ्यांनीच या ड्युटीज ज्या आहेत त्या केलेल्या आहेत, परंतु त्याची एक रिपीट उजळणी व्हावी म्हणून आपण या ठिकाणी हा सगळा भाग घेतलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की प्रत्यक्ष तुम्ही तिथं गेल्यानंतर अरेंजमेंट कशी करायची आहे, स्केमॅटिक्स कशा पद्धतीने आहे, तुमचे कामं तुम्हाला कसे करायचे आणि या कामाची विभागणीसुद्धा कशा पद्धतीने करायची, हे सगळं आपण पाहणार आहोत. काही अडचण असेल, प्रश्न असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये त्या ठिकाणी टाकू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.